नमस्कार, news nama बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. लातूर शहर महानगरपालिकेच्या रणधुमाळीमध्ये आता आपण बघतोय की प्रचार हा शेवटच्या टप्प्यापर्यंत आलेला आहे. आपण आज आलो आहोत प्रभाग अकरामध्ये. प्रभाग अकरामध्ये तुम्ही बघू शकता माझ्या या उजव्या बाजूला अ, भारतीय जनता पार्टीकडनं धर्मेंद्र विक्रमसिंग चौहान या ठिकाणी उमेदवार म्हणून उभे आहेत. त्याचबरोबर रागिनी सतीश यादव याही या ठिकाणी अ, महिला प्रवर्गातून उभ्या आहेत. त्याचबरोबर पूजाताई चौगुले या या ठिकाणी उभ्या आहेत. काय करायचं आहे प्रभाग अकरासाठी? रागिनी सतीश यादव ह्या पूर्वीही नगरसेविका या भागाच्या होत्या. आपण काय केलं या प्रभागासाठी आणि काय विजन आहे प्रभाग अकरासाठी, काय सांगाल?
नमस्कार भाई, तुमचं मनापासून आभार की आज आमच्या या महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसमध्ये आपण वेळ काढून आमच्याकरिता इथे आलात, आभारी. प्रभाग क्रमांक अकरा हा माझा फक्त प्रभाग नाही तर माझा परिवार आहे आणि परिवारासाठी जे जे काही करावं लागतंय ते त्या गोष्टी मी माझ्या प्रभागासाठी करण्याचं मागेही संकल्प आहे आणि ते करत आलेली आहे आणि पुढेही तोच संकल्प असेल की सगळ्यात चांगला स्मार्ट प्रभाग म्हणून माझ्या प्रभागाला कसं त्या स्मार्टमध्ये घेता येईल आणि तिथे कामं करता येईल. विकास कामं तर आपण आत्ता आहोत, तो भाग माझ्या सोहेलनगरचा भाग आहे. तुम्ही इथं थांबला त्या ठिकाणी रस्ते तुम्ही पूर्ण भागामध्ये फिरून बघा, जवळपास ऐंशी टक्के विकास कामं झालेली आहेत, पाण्याची सुविधा झालेली आहे. इथं ज्या प्राथमिक सुखसुविधा आहेत त्यामध्ये जवळपास नव्वद टक्के प्राथमिक सुखसुविधा काम करण्याचं पूर्ण केलेलं आहे.
अच्छा, होय,
या पद्धतीनेच प्रभागामध्ये देखील आपण पाहू शकता की जवळजवळ ऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे. मात्र मी असं म्हणणार नाही की माझ्या प्रभागामध्ये सगळं काही शंभर टक्के झालं आहे, पण भाई तुम्हाला इस्माईल भाई मी सांगू इच्छिते, काम जरी शंभर टक्के नसेल झालं, ऐंशी टक्के झालं असेल, मात्र माझे प्रयत्न हे प्रशासन असेल, कोविड असेल किंवा आमचा जो दोन वर्षाचा कार्यकाळ असेल, प्रयत्न हे एकशे एक टक्के प्रभागासाठी निधी खेचून आणण्याचे, प्रभागासाठी विकासाचे आणि प्रभागाच्या घराघरात जाऊन प्रत्येकाशी अडचणी समजून घेणं. असं म्हटलं तर हरकत नाही, प्रभागातच नाही त्यांच्या घरात, घरात नाही तर प्रत्येक माणसाच्या मनामध्ये स्थान निर्माण करण्याचं काम मागच्या ह्या सात आठ वर्ष जी काळ आमचा गेला आहे त्यामध्ये केले. एकदाही भाई आमच्या समोर आहेत, इथला फोन येऊ द्या, कधीच म्हटलं नाही की तीन वर्ष प्रशासन आहे, नाही. आजच्या आजच्या तारखेपर्यंत सुद्धा यांची जबाबदारी आहे की मी काम करणं.
बरोबर
बस हा संकल्प आणि ही कामाची पद्धती घेऊन आणि माणसानी माणसासाठी, ना जात पे ना पात पे, बस हमार ते माणसं आहेत, मी माणसं आहेत, माझा भाग कुठलाही मला तिथं काम करायचं एवढंच बघितलं आहे.
बरोबर. आपण सोहेलनगरमध्ये या ठिकाणी उभे आहोत. काय अ, सांगाल धर्मेंद्रजी, आपण फ्रेश चेहरा तुमच्या रूपानं भारतीय जनता पार्टीनं प्रभाग अकरामध्ये दिलेला आहे. काय तुमच्या संकल्पना आहेत, काय सांगाल आणि नागरिकांना काय आवाहन कराल मतदारांना?
भारतीय जनता पार्टीने <clears throat> प्रभाग क्रमांक अकरामध्ये मला जी उमेदवारी देऊन विश्वास माझ्यावर दाखवलेला आहे, त्या विश्वासाला पात्र राहणे या प्रभागाचं काम पूर्णपणे या प्रभागाला स्मार्ट प्रभाग कसं करता येईल याचा मानस करून काम करेल आणि
करण्याचा मानस. तुमची पार्श्वभूमी राहिलेली आहे राजकीय क्षेत्रामध्ये, त्यामुळं तुम्हाला अधिक सांगण्याची गरज नाही. परंतु तुमचे पप्पा विक्रमसिंहजी चव्हाण अनेक वर्ष महानगरपालिकेमध्ये होते, नगर परिषदेमध्ये उपनगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्याचा तुम्हाला काय फायदा होईल असं वाटतं आणि सामाजिक कामात तुम्ही जे गेल्या अनेक वर्षापासून अग्रेसर आहात त्याचा काय फायदा होईल असं वाटतं?
त्यांचा वारसा पुढे जोपासण्याचा प्रयत्न करेल. त्यांनी जे कार्य केले त्या कार्याला पुढे अ, अविरतपणे चालू ठेवण्याचा प्रयत्न करेल.
होय, प्रतिसाद कसा मिळतोय, विशेषतः युवकांचा प्रतिसाद कसा आहे आपल्याला?
युवकांचा प्रतिसाद तर एकदम उत्तम आहे आणि सर्व प्रभागातील सर्व नागरिकांचा पण अ, मला स- अ, पाठिंबा मिळत आहे.
खात्री वाटते विजयाची?
नक्कीच.
निश्चित खात्री खात्री वाटते विजयाची धर्मेंद्रजी यांना. पूजाताई चौगुले, तुमच्या रूपानं नवीन चेहरा भारतीय जनता पार्टीनं प्रभाग अकरामध्ये दिलेला आहे. काय सांगाल, तुमचं कसं काम आहे, विशेषतः बचत गटाच्या माध्यमातून महिलांना तुम्ही काय मुद्दे घेऊन समोर जात आहात, कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
मी पूजा काकासाहेब चौगले, प्रभाग क्रमांक अकरामधून उभी आहे.
बोला.
आम्ही चार उमेदवार. आम्हाला प्रतिसाद खूप चांगला मिळत आहे. इथं आम्ही प्रभागाचा विकास करू.
प्रभागाचा विकास करायचा तुम्हाला, कमी बोलणार पण विकास करणार,
हां, चार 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 जण विकास.
हो हो
म्हणजे बातें नाही करणे का काम करणे का असं म्हणावं.
हां, विषय सर्वजण मिळून करू.
हा काम
ठीक आहे, असं काम करण्यावर भर असणार आहे. ताई, दुसरा विषय असा आहे की प्रभाग बारामध्ये प्रवीण आंबोलीकर मागच्या वेळेस होते, आता तुमच्याकडे अकरामध्ये आलेले आहेत आणि पुन्हा हे फ्रेश चेहरे घेतले.
हम्म.
तुम्ही जर सोडलात म्हणजे नगरसेविका मागे आपण होतात, पण हे दोन नव नौखे तुमच्यासोबत आहेत आणि प्रवीण आंबोलीकर यांची साथ तुम्हाला कशी मिळते आहे आणि प्रतिसाद कसा आहे जनतेचा?
हम्म. हम्म. खरं तर नवीन जरी चेहरे असले तरी ह्या सगळ्यांनाच पार्श्वभूमी आहे. प्रवीणजी आंबुलगेकर यांनी बारामध्ये जे नगरसेवक म्हणून खूप चांगलं काम केले आणि विशेष त्यांचा आम्हाला लाभ असा होणार आहे की त्यांचे मामाश्री सन्माननीय माजी खासदार सुनीलजी गायकवाड आहेत, सन्माननीय अनिलजी गायकवाड साहेब यांच्या माध्यमातून बारामध्ये खूप ठिकाणी निधी खूप चांगल्या प्रकारे आलेला आहे.
हो,
मला असं वाटतं अकरा बारा तेरापेक्षा तुमच्यासाठी उभा राहणारा माणूस पाहिजे. तो कुठं आहे, काय आहे, त्याचं घर शोधण्यापेक्षा तुम्ही आवाज दिल्या झाल्या तुमच्या घरात येणारा, तुमच्या दारात येणारा, तुमचा शब्द झेलणारा माणूस.
बरोबर बरोबर
त्याच्यामुळे मला असं वाटतं ह्या अकरा बारा दहामध्ये ह्याच्यात काही नाही, कुठं राहतो ह्याच्यापेक्षा तर तुम्ही आवाज दिल्यावर तुमच्यासाठी उभा राहणारा, तुमचा प्रश्न स्वतःचा प्रश्न समजणारा, तुमचं सुख त्याचं सुख, तुमचं दुःख त्याचं दुःख, तुमच्या अडचणीच्या वेळेला तो सक्षमपणे उभा राहणारा.
बरोबर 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 हो
आणि मला असं वाटतंय प्रवीणजीला पार्श्वभूमी आहे, नगरसेवक राहिलेले आहेत. सन्माननीय धर्मेंद्र सिंग चव्हाणाला पार्श्वभूमी आहे, ते त्यांच्या परिवारामध्ये वारसाच लाभलेला आहे राजकीय आणि ते समाजसेवेमध्ये मागच्या अनेक वर्षापासून आहे.
हो
सन्माननीय पूजाताई चौगुले यांना वारसा आहे समाजसेवेत, त्यांच्या सासऱ्याचं, त्यांच्या मिस्टरांचं अनेक वर्षापासून प्रवास चालू आहे आणि त्याच परिवारात त्या सतत एक महिलासाठी सक्रिय राहिलेले आहेत. महिला सक्षमीकरणासाठी त्या पुढे असतात.
त्यामुळं मला असं वाटतं की आम्ही चौघे पण हा प्रभाग खूप चांगल्या प्रकारे, मागे आम्ही दोघे होतो, दोघांच्या माध्यमातून जेवढं काम झालं, पुढच्या काळामध्ये आम्ही चौघे एकजुटीने एक दिलाने प्रभाग कसा चांगला विकास कामं स्मार्ट प्रभाग लातूर शहरामध्ये तुम्हाला पुन्हा मुलाखतीला यावं लागेल.
बरोबर.
प्रभाग अकरा हा स्मार्ट प्रभाग कसा आहे,
निश्चित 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 आम्ही येऊ. स्थानिक आणि बाहेरचा असा वादाचा काही परिणाम होणार नाही.
काहीच परिणाम नाही. कारण समजा मी बाँड्रीवर आहे दहा आणि अकराच्या, कधीही माझ्या भागातल्याला, कारण वार्ड इतका मोठा आहे, समजा एम I D सीमध्ये राहणाऱ्याला वाटतो की तो कुठं राहतो हे माहीत नाही, त्यांना वाटतो की तिथला प्रभागामधला असावा, त्या भागातला असावा. आमच्या सोहेलनगरमध्ये राहणाऱ्याला माहीत नाही तो कुठला, इथल्याला वाटतो की इथला असावा. कारण प्रत्येक एरियामध्ये नगरसेवक होऊ शकत नाही, तो कुठल्या तरी गल्लीमधला कुठल्या तरी भागातलाच येऊन होणार आहे. कारण मोठा प्रभाग आहे आमचा, तर व्याप्ती खूप मोठी आहे, वीस हजार लोकसंख्या आहे. प्रभाग विशालनगरपासून सुरू होतो, संपतो महिला तंत्र निकेतनपर्यंत, संपतो इकडं भामरी चौकापर्यंत, रेल्वे स्टेशनपर्यंत, पूर्ण साठफुटी रोड, इकडं हडको सिडको.
हो
त्याच्यामुळं तो आवाज दिल्यावर तुमच्या शेजारी राहण्यापेक्षा तो तुमच्या वेळेला पडणार असावा, मला एवढं वाटतं.
हम्म. वेळेला पडणार. अ, एकूणच काय तर आपण अ, पाहतो की प्रभाग अकराच्या या उमेदवारांना धर्मेंद्र विक्रमसिंग चव्हाण आहेत, अ, माजी नगरसेविका अनुभवी रागिनी सतीश यादव आहेत, त्याचबरोबर पूजाताईही आहेत.
आणि
बरोबर, काही बोलायचं आपल्याला? ताई बोला अजून.
बोलायचं असं आहे की विरोधकाकडं जे आहे, सहसा मी विरोधकावर बोलत नाही, पहिली गोष्ट कधीच नाही. माझे भाषणं बघा, आजपर्यंत बोलले नाही.
हो,
परंतु आजकाल जे नेरेटिव्ह चालू आहे, विरोधकाकडे काही मुद्दे नाही, काही अजेंडा नाही, काही रोड मॅप नाही, प्रभागाविषयीच्या संकल्पना नाही. फक्त त्यांनी, त्यामध्ये मी सगळेच म्हणणार नाही, पण एखादा विरोधक जाऊन फक्त काय सांगावं, मला काय करायचं म्हणण्यापेक्षा आमच्या जी प्रचार चालू आहे आमच्यासाठीचा प्रचार ते करत आहेत नावं घेऊन. खरं म्हणजे आम्ही कुठेही जाताना आजपर्यंत नम्रपणे सांगते, त्यांनी काय करणार आहेत, त्यांनी काय आहेत काय नाही, कधीच नाही. आम्हाला काय करायचं, आम्ही काय केलंय, फक्त आणि फक्त आम्ही नागरिकांशी एवढा संवाद करत आहोत.
अगदी बरोबर. नागरिकांशी थेट संवादावर भर आहे. विरोधकांच्या विरोध विरोधाकडे आम्ही लक्ष देत नाही सांगतात. एकूणच काय तर अ, धर्मेंद्र विक्रमसिंग चव्हाण असतील, रागिनी यादव असतील, प्रवीण आंबोलीकर असतील आणि पूजाताई चौगुले असतील, या चौघांनाही लातूर शहर महानगरपालिकेतला प्रभाग अकरा हा स्मार्ट प्रभाग करायचा त्यांनी या ठिकाणी अभिवचन दिले आणि तोच त्यांचा संकल्प असणार आहे. कॅमेरा पर्सन संतोष मानेसह Ismail Shaikh, news nama, Latur.
Thank you.